आता बातमी मुंबईतल्या Elphinstone Bridge संदर्भातली आहे, कारण उन्नत मार्गाच्या अनुषंगाने Elphinstone Bridge जो आहे त्याचं पाडकाम सुरू होतं आणि बाधित इमारती ज्या आहेत त्या दोन बाधित इमारतींमधला नागरिकांचं जे आहे त्यांची मागणी होती आणि त्यानंतर आता उपमुख्यमंत्री eknath shinde जो प्रस्ताव ठेवला त्याला नागरिकांनी हिरवा कंदील दिल्यानं त्यांचं स्थलांतर आता याच परिसरात होणार आहे. या संदर्भातला एक प्रस्ताव देण्यात आलेला जो मान्य करण्यात आला आहे. लक्ष्मी निवास आणि haji jhulani chawl या बाधित इमारतींमधील एकूण त्र्याऐंशी प्रकल्पग्रस्त ज्यांचं पुनर्वसन आता त्याच परिसरात होणार आहे. उपमुख्यमंत्री eknath shinde हा प्रस्ताव मान्य केला, त्यामुळे बाधित इमारतीतल्या रहिवाशांना काहीसा दिलासा मिळतोय. worli shivdi connector उभारणीसाठी Elphinstone Bridge हा पाडण्यात येणार आहे आणि पिलर उभारणी करताना लक्ष्मी निवास आणि haji jhulani chawl या दोन्ही इमारती बाधित होणार आहेत. दरम्यान वरळी आणि परिसरात पर्यायी मार्ग उपलब्ध होईपर्यंत हा ब्रिज बंद करू नका अशी मागणी ठाकरेंच्या शिवसेनेचे aditya thackeray यांनी केलेली आहे.
ह्याचा जो काही पक्का निकाल आहे तो सरकारनी कागदोपत्री आम्हाला द्यावा. या सरकारवर आमचा विश्वास नाही. दुसरी गोष्ट म्हणजे worli shivdi connector ह्याच्या आजूबाजूचा पूर्ण स्पॅन झाल्यानंतरच Elphinstone Bridge तोडावा किंवा बंद करावा, त्याच्या आधी नाही. कारण जर आधी तोडला तर रहदारीची जी काही त्रास आपल्याला जो काही होणार आहे त्याचा विचारही आपण करू शकत नाही.